मला असं वाटतं की रोज सकाळच्या पत्रकार परिषदेला आपण एवढ्या गांभीर्याने घेण्याची आवश्यकता नाही. त्यांचं एक तीन दिवसापूर्वीचं वाक्य होतं की पस्तीस जागा निवडून येणार आहेत. ते महाराष्ट्राबद्दल बोललेले नव्हते, ते देशाबद्दल बोलले होते. मी एवढा काही साहित्यिक नाही असे शब्दप्रयोग कराय करण्यासाठी. मी सांगितलं की त्यांच्या प्रत्येक पत्रकार परिषदेला तुम्ही एवढं गांभीर्यानं का घेता हेच मला कळत नाही. ज्यांना महाराष्ट्र गांभीर्यानं घेत नाही, शिवसेना म्हणजे उबाठा गांभीर्यानं घेत नाही, तर तुम्ही पण गांभीर्यानं घेऊ नका, थोडी मला विनंती करायची आहे. आणि असे शब्दप्रयोग करण्यासाठी मी त्यांच्या एवढा मोठा साहित्यिक नाही. ते कोण कोणाला संपवण्याचा प्रयत्न करत नसतो, प्रत्येकाचं कर्म स्वतःला संपवत असतं. ज्या पद्धतीने त्यांची कार्यप्रणाली होती, ज्या पद्धतीनं भाजपबरोबर अलायन्स असताना देखील आम्ही काँग्रेसच्या बरोबर गेलेलो होतो, त्याच्यातनं eknath shinde साहेबांनी उठाव केलेला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की कोण कोणाला संपवत नसतं आणि ज्यावेळी आपण संपत असतो त्यावेळी कोणावर तरी खापर फोडायचं असतं, म्हणून केलेली उठाठेव आहे.